भीमराज खरात व सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी साहेबांना विनंती करतो, त्यांनी आपल्याशी अनेक प्रश्नावरती संवाद साधावा.
मी पहिल्यांदा जालन्यामधल्या सर्व पत्रकार बंधूंना धन्यवाद देतो की अत्यंत वेळेवर आपण इथे आलेला आणि आज आपण इथे एकमेकांशी चर्चा करणार आहोत. पहिला प्रश्न आहे की या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये कलम 26 दिलेला आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येकाला आपापल्या धर्माप्रमाणे आणि आपापल्या जे काही हे आहेत, मंदिरं, मस्जिद, विहारं जी काय किंवा चर्च ही आपलीच आपल्या त्याच्यावर कंट्रोल ठेवण्याचा अधिकार दिलेला आहे. परंतु आज दुर्दैवाने महाबोधी बुद्धविहार, जिथे तथागत भगवान गौतम बुद्धाला संबोधी ज्ञान प्राप्त झालं आणि 2500 वर्षापूर्वी सम्राट अशोकानं ते निर्माण केलं, त्या महाबोधी बुद्धविहारावरती आजसुद्धा बौद्ध नसलेल्या लोकांचा ताबा आहे. आणि आमचं म्हणणं आहे की या देशामध्ये मंदिरावर पुजारी असतात, मस्जिदीवर मुल्ला मौलवीचा ताबा असतो, चर्चमध्ये फादर्सचा ताबा असतो. त्याच पद्धतीनं या इथं असणाऱ्या महाबोधी बुद्धविहारांवरती बौद्ध धर्मीयांचं व्यवस्थापन असलं पाहिजे. आणि त्यासाठी देशभर, पूर्णपणे देशभर अनेक आंदोलनं झाली. मुंबईमध्ये आम्ही महामोर्चा काढला, प्रचंड मोठ्या संख्येने लोकं आली, किंबहुना पोलिसांनी तो अटकाव करण्याचा सुद्धा प्रयत्न केला, तरीसुद्धा लोकं आली आणि त्याची दखल अख्ख्या देशभर नव्हे तर परदेशात सुद्धा त्या मोर्चाची घेण्यात आली. तेव्हा आमचं केंद्र सरकारला असं सांगणं आहे की हा देश सर्व धर्म समभाव आहे आणि प्रत्येकाला या देशामध्ये आपापल्या धर्माप्रमाणे जगण्याची आणि त्याच्या धार्मिक जी काही मंदिरं किंवा विहारं किंवा चर्च जे काय असतील ती त्यांच्या ताब्यामध्ये असण्याची सुविधा आहे. आणि त्यामुळं हे महाबोधी बुद्ध विहारसुद्धा बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. आणि त्यासाठी खरं म्हणजे 12 मेला प्रचंड मोठं आंदोलन बुद्धगया या ठिकाणी झालं, परंतु दुर्दैवानं त्या आंदोलनाची जशी पाहिजे तशी दखल घेण्यात आली नाही. त्याच्यामध्ये हजारो भिक्षुगण हे सिलोन, थायलंड, म्यानमार आणि अनेक इतर देशामधून आले होते. परंतु आपली सध्याची परिस्थिती आहे ती युद्ध सदृश परिस्थिती असल्यामुळं मीडियाने त्याची विशेष बातमी घेतली नाही. परंतु आमचं म्हणणं आहे की याच्यावरतीच केंद्र सरकारने स्वतःहून योग्य तो तोडगा काढावा, कारण तिथे जो ॲक्ट आहे, 1949चा ॲक्ट, महाबोधी टेम्पल ॲक्ट म्हणून त्याला म्हटलं जातं, 1949. हा ॲक्ट जेव्हा आपली संविधान या देशामध्ये लागू झालं ते 1950 साली लागू झालं आणि त्याच्या आधी म्हणजे 1950ला असं जाहीर करण्यात आलं की त्याच्या आधी असणारे सर्व कायदे मोडीत काढण्यात आले आणि नव्यानं संविधानाचे सर्व कायदे लागू झालेले आहेत. असं असताना मग हा 1949चा हा कायदा ठेवण्याची गरज नाही, नव्यानं कायदा करून हे महाबोधी बुद्धविहार बौद्ध धर्मियांकडे द्यावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर दुसरा, पहलगाममध्ये ज्या पर्यटकांवर अत्यंत दुर्दैवी असा हल्ला झाला त्याबद्दल रिपब्लिकन सेना अत्यंत शोक व्यक्त करते आणि अत्यंत दुर्दैवी असा हा हल्ला होता, दहशतवाद्यांनी केलेला हल्ला, आणि त्यावरती सरकारने जो सिंदूर, ऑपरेशन सिंदूर नावाचं जे काही ॲक्शन घेतली त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि होता आणि राहील. आणि त्याच्यामध्ये पाकिस्तानी दहशतवादी बरेच स्थळ उद्ध्वस्त करण्यात आले, त्यांचे असणारे एअरफील्ड उद्ध्वस्त करण्यात आले. याबद्दल आम्ही भारतीय सैन्याचं मनापासून अभिनंदन करतो. आणि हे सर्व चालू असताना कुठेतरी पाकिस्तान मेटाकुटीला आला असताना अचानक डोनाल्ड ट्रम्प यांनी तिथून जाहीर करावं की या दोन्ही देशामध्ये आता युद्धबंदी झालेली आहे, आपण स्वतंत्र देश आहोत, त्यामुळे अशा परदेशी जे काही किती मोठे देश असले तरी त्यांचा हस्तक्षेप मानू नये असं म्हणणारे आम्ही आहोत. आणि आमचं असं म्हणणं आहे की या इथे आता पाकिस्तान आपल्या गुडघ्यांवर आलेला असताना अशा वेळेला अचानक हा जो काही आपण रिॲक्शन दिली होती, ऑपरेशन सिंदूर जे केलं होतं ते थांबवणं चुकीचं होतं. किंबहुना आज पाकिस्तानमध्ये प्रचंड असा असंतोष आहे. बलुचिस्तान वेगळा झाला असं तो म्हणतोय, तिथे सिंध प्रांत वेगळा होण्याच्या तयारीत आहे. पाक ऑक्युपाईड काश्मीर, आमचं म्हणणं आहे की आपल्याकडचं काश्मीर आणि पाक ऑक्युपाईड काश्मीर हे दोन्ही एकत्र व्हावे ही सर्व काश्मीरी जनतेची मागणी आहे. आणि हे सर्व शक्य असताना अशा वेळेला हा हल्ला मागे घेणं योग्य नाही. किंबहुना अशा पद्धतीने जर पाकिस्तानचे जर विभाजन झालं, बलुचिस्तान, सिंध, नंतर हे POK आणि राहिलेला फक्त पंजाब हा नुसताच पाकिस्तान म्हणून राहील, तर या देशावरती जवळजवळ आज आपण स्वतंत्र झाल्यानंतर 75 वर्ष झालेली आहेत, 75च्या वरती झालेली आहे आणि आपल्याला हा पाकिस्तान ही सतत डोकेदुखी झालेली आहे, सतत दहशतवाद होतोय. त्यापेक्षा पाकिस्तानचं विघटन झालं तर ही डोकेदुखी संपू शकते. प्रचंड आपला जो सैन्यावरती आणि इतर गोष्टीवरती होणारा खर्च सुद्धा कमी होऊ शकतो. आणि त्यासाठी म्हणून सरकारने हे जे काही ऑपरेशन सिंदूर आहे ते कायम ठेवावं आणि पाकिस्तानला कायमची अद्दल घडावी अशी आमची रिपब्लिकन सेनेतर्फे मागणी आहे. आणि त्याचबरोबर सिंध प्रांतातल्या आणि बलुचिस्तानमधल्या जे काही आझादीचं आंदोलन होतं आहे त्या आंदोलनाला भारत सरकारनं पाठिंबा द्यावा अशी आमची दुसरी मागणी आहे. त्याचबरोबर स्थानिक प्रश्नावर बोलायचं तर या इथे अत्यंत दुर्दैवी अशा पद्धतीची परिस्थिती या जालना जिल्ह्याची आहे. आपल्याला माहीत आहे की पैठणमधून पाणी या इथे जालन्यापर्यंत पाणी घेऊन आलेल्या प्रचंड म्हणजे पाण्याची लाईन टाकलेली आहे. खरं म्हणजे हे अंतर 150 किलोमीटर असताना 600 किलोमीटर पाईपलाईन टाकण्यात आली अशा पद्धती सांगून त्याच्यावरती प्रचंड मोठा खर्च करण्यात आला. आणि तरीसुद्धा मागच्या वर्षीसुद्धा मी इथे जालन्यात आलो तेव्हा जी पाण्याची परिस्थिती आहे तीच परिस्थिती आज आहे. आजसुद्धा महिनाभरानंतर इथे पाणी येतं, हे खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी आहे. तर हे याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार आणि या इथं असणाऱ्या टँकर लॉबीचा जो प्रचंड मोठा प्रभाव या संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणावरती आहे तो कुठेतरी नष्ट करावा आणि आम जनतेला या पाण्याचा जो पाण्याची जी आडी पाणी आहे तिच्यातून मुक्त करावं असं माझं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर करोडो रुपये जो ह्या पाईपलाईनवर खर्च झालेला आहे त्याचं कुठेतरी ऑडिट झालं पाहिजे अशा पद्धतीची आमचं रिपब्लिकन सेनेची मागणी आहे. त्याचबरोबर दुसरा एक ह्या मराठवाड्याचा खास करून प्रश्न आहे तो म्हणजे गायरान जमिनीचा प्रश्न आहे. लोक 25-25 30-30 वर्ष कसतायत आणि अजूनही त्यांच्या नावावर पट्टे झाले नाहीत आणि आता सरकार कुठेतरी त्या जमिनी काढून घेण्याचं म्हणत आहे. मुंबईमध्ये 2010 पर्यंतच्या असणाऱ्या झोपड्यांना सुद्धा आज SRA मध्ये त्यांना सुद्धा परमनंट आणि फुकट घरं दिली जातात. परंतु आमचा जो शेतकरी आहे जो आम्हाला अन्नधान्य खाऊ घालतोय, आमच्या पोटाची खळगी भरवतोय, त्या शेतकऱ्याला, त्या कष्ट करणाऱ्याला अत्यंत वाईट अशी या महाराष्ट्रामध्ये वागणूक दिली जाते. इतक्या वर्ष जर गायरान जमिनी तो कसत असेल तर कसणाऱ्याची जमीन अशा पद्धतीने ह्या गायरानीचा प्रश्न सोडवला पाहिजे ही रिपब्लिकन सेनेची मागणी आहे. त्याचबरोबर या इथे मोठा MIDC आहे आणि बहुतेक पाण्याचा प्रश्न ह्या MIDCचा जुळलेला आहे का प्रचंड मोठ्या संख्येने जे या इथे रिप्रोसेसिंग प्लांट आहेत, स्टील रिप्रोसेसिंग प्लांट, याच्यामध्ये प्रचंड पाणी लागतं आणि त्यामुळं MIDCला प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी जात असल्यामुळं या इथं असणाऱ्या जालना जिल्ह्यामधल्या म्हणजे शहरातल्या माणसांना सुद्धा असेल किंवा शेतकऱ्यांना सुद्धा असेल, ही पाण्यासाठी वणवण करावी लागते. त्यामुळं त्याच्यावरती कुठेतरी बंदी आणून या MIDCमध्ये इतर प्रकारचे ज्याच्यामध्ये पाण्याचा खप कमी असेल अशा पद्धतीने कारखाने आणावेत. आणि त्याचबरोबर या इथे MIDCमध्ये फार मोठ्या संख्येने परप्रांतीय लोकांना रोजगार दिला जातो, स्थानिकांना रोजगार दिला जात नाही, अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. तेव्हा स्थानिकांना इथे 90% स्थानिकांना या प्रत्येक प्रायव्हेट कंपनी असो किंवा अजून कुठच्याही असो त्याच्यामध्ये स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे, ही रिपब्लिकन सेनेची भूमिका आहे. आणि ती आगामी काळामध्ये या येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्ही ती आमच्या जाहीरनाम्यामध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर नांदेड चा जो समृद्धी महामार्ग आहे त्याच्यामध्ये अनेक लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत. आज सुद्धा त्यांना योग्य मोबदला मिळाला नाही, ते अजूनही तिथे रस्त्यावरती धरणं आंदोलन करत बसलेले आहेत. सरकारने ताबडतोबीने त्यांचा विचार करावा आणि त्यांना योग्य तो मोबदला द्यावा. ते सरकारला जमीन द्यायला तयार आहेत, परंतु दुर्दैवानं सरकार त्यांना योग्य मोबदला देत नसेल तर अशा पद्धतीनं सरकारला कुठल्याही प्रकारे त्यांना विस्थापित करण्याचा अधिकार नाही. तेव्हा सरकारने त्यांना योग्य पद्धतीने जमिनीचा मोबदला द्यावा ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर आता आगामी काळामध्ये आता आपल्याला माहीत असेल की हायकोर्टानं आता आदेश दिलेला की 4 महिन्यामध्ये इलेक्शन्स घेण्यात यावं लोकल बॉडीजचं. त्यामुळे नगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषद याचे इलेक्शन्स होतील, त्यामध्ये रिपब्लिकन सेना प्रामुख्याने उतरणार आहे आणि त्यासाठी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी मी महाराष्ट्रभर दौरे करत आहे आणि मला पूर्ण खात्री की येत्या काळामध्ये रिपब्लिकन सेनेच्या वतीनं समविचारी पक्षांना घेऊन आम्ही यामध्ये मोठ्या ताकदीने उतरू आणि आम्हाला चांगल्या पद्धतीने यश मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. आणि याबाबत आपल्या कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण जरूर विचारावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काय निवडणुकी भूमिका आहे?
आमची भूमिका पहिल्यांदा स्थानिक प्रश्न घेऊन आम्ही लढणार आहोत आणि त्याचबरोबर जे कोणी आम्हाला सन्मानानं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनमध्ये आमच्याबरोबर युती करू इच्छितील त्यांच्याबरोबर आम्ही जाणार आहोत.
समविचारी पक्ष सगळीकडे सारखंच राहील का त्या त्या ठिकाणी वेगळं आहे? म्हणजे राज्यभर हाच हे असेल?
नाही, आम्ही शक्यतो राज्यभर एकाच पक्षाशी युती करण्याचा आमचा प्रयत्न राहील, पण काही ठिकाणी जर स्थानिक लेवलवर वेगळं काही स्थानिक कार्यकर्त्यांची आग्रह असेल तर त्या पद्धतीचा विचार केला जाईल.
समविचारी पक्षात काय पर्याय आहेत आपल्यापाशी? म्हणजे
नाही, बरेच जण आहेत आज आमच्याकडे, बरेच जण येत आहेत. आजही अजूनही या महाराष्ट्राचं राजकारण क्लिअर नाही, कोण कोणाबरोबर जाईल याबद्दल अजूनही शंका आहे आणि त्यामुळं अजून एखाद महिन्यानंतर हे संपूर्ण चित्र क्लिअर होईल असं माझं मत आहे. आणि ते क्लिअर झाल्यानंतर कोणाबरोबर जायचं आणि कोणाबरोबर न जायचं हे ठरवण्यात येईल.
साहेब, राजकारणामध्ये सध्या पवार आणि ठाकरे कुटुंब एकत्र येणार अशी चर्चा आहे आणि काल परवा रामदास आठवले जालना जिल्हा दौऱ्यावर होते. ते म्हणाले जर ते दोघं एकत्र येत असेल तर मला आणि प्रकाश आंबेडकरांना एकत्र यावं लागेल असं त्यांनी वक्तव्य केलं.
पण रामदास आठवले आंबेडकर कुटुंबातले नाही, त्यामुळे त्यांचा काही प्रश्न येत नाही.
कसं बघता तुम्ही याकडे? नाही,
आणि तो कसं आहे, आणि माझं असं नेहमीच म्हणणं आहे की जर कसं असतं, गुरांच्या गोठ्यामध्ये इतर जनावरं येऊ शकत नाही, गाढवं बिडवं अशी ठेवली जात नाही, त्यामुळे तसं काही होईल असं मला वाटत नाही.
आंबेडकर घराणं एकत्र येऊ शकतं का? जसं ठाकरे चर्चा चालू आहे तसं काही होऊ शकतं का?
होऊ शकतं ना, हे बघा, या देशामध्ये अशक्य काही नाही.
जुना रिपाई ऐक्याचं एक चर्चा मागे झाली, त्या कित्येक वेळेस झाली,
नाही, आता लोकांनी आता रिपाई ऐक्य सोडून दिलेलं आहे. लोक आता त्याच्याबद्दल चर्चा पण करत नाही.
म्हणजे डोक्यातून काढले.
लोकांमध्ये आता ती मागणी सुद्धा राहिली नाही, कारण लोकांना कळलेलं आहे की हे ऐक्य अशक्य आहे, कारण प्रत्येकाचे वेगवेगळे काय त्याला म्हणतात इंटरेस्ट आहेत आणि त्यामुळं असं होऊ शकणार नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यामुळं आता लोकांमध्ये ती ऐक्याची चर्चा संपलेली आहे.
हम्म.
आणि ती जुनी पिढी होती जी ऐक्याची चर्चा करत होती, आता ही नवीन पिढी आहे, ती काही नवीन काही ते बदल मागतायत आणि त्या पद्धतीचा बदल देण्याचा आमचा प्रयत्न असेल.
हम्म. आठवले आंबेडकर नसले तरी आम्ही त्या विचाराचे आहेत हे तर नेहमी सांगत असतात ते.
कोण?
रामदास आठवले आंबेडकरी विचाराचे आहेत असं म्हणत असतात, तर त्यांची का
रामदास आठवले त्या विचार ते कुठच्या कुठच्या अँगलने तुम्हाला रामदास आठवले आंबेडकर विचाराचे वाटतात हे मला आश्चर्य वाटतं, कारण ते साधा महाबोधी बुद्धविहाराच्या प्रश्नावरती आवाज उठू शकत नाहीत.
हम्म. हम्म.
अनेक ठिकाणी आज देशामध्ये अनेक दलित आणि कष्टकऱ्यांना प्रचंड मोठ्या संख्येनं जे काही अमानुष हल्ले आणि इतर होतं त्याच्यावरती आवाज उठत नाही. फक्त ते स्वतःसाठी जगतात असा माझा आरोप आहे आणि ते सत्तेमध्ये राहणं हा त्यांचा आयुष्याचा एम आहे.
चीफ जस्टिस है ना?
ते आंतरजातीय विवाहासाठीचं जे अनुदान आहे ते बंद झालं.
आंतरजातीय विवाह योजना ते बंद केलं अचानक.
खूप व्यापक अर्थ होता त्याचा सगळा, पण ते बंद झालेलं आहे आता ते.
खरं म्हणजे दुर्दैव आहे की आज बऱ्याच गोष्टी या महाराष्ट्रामध्ये बंद झालेल्या आहेत आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे राजकारणामध्ये लाडकी बहीण योजना आली आणि त्यामुळं सोशल वेलफेअर डिपार्टमेंटचे प्रचंड म्हणजे 7,700 कोटीचं बजेट हे इतरत्र हलवल्यामुळे अनेक ज्या काही सोशल वेलफेअर मिनिस्ट्रीच्या अंडर येणाऱ्या अनेक स्कीम होत्या त्यांना कात्री लावण्यात आलेली आहे. आणि हे खरं म्हणजे दुर्दैवी आहे, कारण अशा पद्धतीनं या सोशल वेलफेअर डिपार्टमेंटमधल्या असणाऱ्या पैशांना कात्री लावणं याच्याविरुद्ध मला तर वाटतं त्यांच्या मिनिस्टरने सुद्धा आवाज उठवला होता मध्यंतरीच्या काळामध्ये, परंतु शेवटी तो आवाज दाबण्यात आला असं माझं मत आहे. त्यामुळे हे जे काही चाललेलं आहे खरंच दुर्दैवी आहे. सरकारने अशा पद्धतीच्या ज्या सामाजिक सद्भावनाच्या ज्या काही या योजना आहेत त्या योजना तशाच चालू ठेवाव्यात. त्याचबरोबर आज अनेक योजनांवरती म्हणजे या इथे बार्टीच्या मुलांना PhDसाठी आज हे मिळत नाही, स्कॉलरशिप दिली जात नाही. बरेच म्हणजे MPhilच्या मुलांना सुद्धा स्कॉलरशिप मिळत नाही आहे. इव्हन SC STच्या मुलांचे रेग्युलर स्कॉलरशिपसुद्धा इथे मिळण्यासाठी बराच वेळ जावा लागतो, भांडणं करावं लागतात, रस्त्यावरचे आंदोलन करावं लागतात. हे सर्व हे जे SC म्हणजे सोशल वेलफेअरचं जे बजेट कमी करण्यात आलं आहे त्याचा परिपाक आहे. आणि त्यामुळे सरकारने अशा पद्धतीनं SC STचं बजेटमधून पैसे कमी करणं खरं म्हणजे हे म्हणजे जर कायदेशीर बघितलं तर हे ॲट्रॉसिटी ॲक्टखाली हा गुन्हा होऊ शकतो. त्यामुळे सरकारने या बाबतीत त्वरित काहीतरी करावं, न पेक्षा आम्हाला त्याच्यावरती आवाज उठवावा लागेल.
याच प्रश्नावर संजय शिरसाट असं म्हणाले की माझ्या माघारी हा निधी वळवण्यात आला आणि जर निधीची आवश्यकता सामाजिक न्याय खात्याला नसेल तर हा खातं बंद करावं असं स्वतः मंत्रीच म्हणताय.
तेच मी म्हटलं ना, स्वतः मंत्र्यांनी सुद्धा हे सांगितलं, हे खरं म्हणजे दुर्दैव आहे की कॅबिनेटमध्ये एखादा मिनिस्टर किंवा दोघं तिघं जण मिळून जर निर्णय घेत असतील आणि इतर कॅबिनेट मिनिस्टरना त्याच्या निर्णयाबद्दल माहीत असेल किंवा त्यांना विश्वास घेतलं जात नसेल तर ते खरं म्हणजे मंत्रिमंडळ खऱ्या अर्थानं एक दिलानं एक विचार चाललंय का आणि सर्वांना घेऊन चाललंय का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण लोकशाहीमध्ये सर्वांना विश्वासात घेऊन काम करायचं असतं, पण दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही. त्यामुळे हे एक जिन्सी मंत्रिमंडळ आहे का हाच मोठा प्रश्न आहे.
साहेब, मी पहिला प्रश्न जो विचारला होता, केंद्रीय आंतरजातीय विवाह जे करतात त्यांना अर्थसहाय्य दिलं जायचं केंद्राकडून 2.5 लाख रुपये, ते अचानकपणे बंद करण्यात आले.
खरं म्हणजे आज इथे ज्या पद्धतीचा माहोल केंद्र सरकार करू पाहत आहे, धर्माधर्मामध्ये वाद, जाती जातीमध्ये वाद, हे खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि त्यामुळे जातीची आज आपण पाहतो की रिजिडिटी वाढलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं जे आंदोलन होतं ते जाती अंताचं आंदोलन होतं, पण दुर्दैवाने आज जे काही या देशामधलं राजकारण आहे ते जाती कशा म्हणजे त्याच्या भिंती कशा जाड होतील आणि एकमेकांविरुद्ध ते कसे त्यांचा वापर केला जाईल असं पाहिलं जात आहे. स्वतःच्या राजकीय फायद्याची पोळी भाजण्यासाठी खऱ्या अशा पद्धतीने जे काम केलं जातं त्यामुळे ह्या देशाच्या एकंदरीत एकतीला आणि अखंडतेला पुढे मागे धोका होण्याची शक्यता आहे. परंतु आज राजकारण करण्यात त्याची किंमत कळत नाही आहे. बाबासाहेबांनी त्यासाठीच सांगितलं होतं की मी राजकीय समानता आणतोय, सामाजिक आणि आर्थिक समानता येणं ही काळाची गरज आहे. परंतु आज आपण पाहतो की आर्थिक पण प्रचंड विषमता, अडाणी अंबानी यांची प्रॉपर्टी दरवर्षी डबल होते, त्याच वेळेला या इथं जनरल माणसाला जेवणाची भ्रांत पडते, त्याच पद्धतीने आज जातीवाद पण प्रचंड मोठ्या संख्येने बोकाळत आहे. ते कुठंतरी या देशाच्या एकंदरीत एकतेला पुढील काळामध्ये धोका निर्माण होण्याची शक्यता आहे.
साहेब, आपले महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई हे नेमकीच सरन्यायाधीश पदाची शपथ त्यांनी घेतलेली, काय भावना आहेत तुमच्या?
नाही, एकदा त्यांनी सरन्यायाधीश झाले त्याबद्दल मी त्यांचा अभिनंदन करतो की प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये एक एम सेट केलेला असतो, त्यांनी त्यांचा एम सेट केला होता आणि त्या पद्धतीने त्यांना आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की ते आज त्या देशाचे दुसरे दलित सरन्यायाधीश झालेले आहेत. पण माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे की त्याने त्यांच्या पदावर असताना या देशामधल्या दलित, पददलित आणि कष्टकरी लोकांना न्याय देण्यात यावा. कारण त्यांनी ज्या पद्धतीचा निर्णय मध्यंतरीच्या काळामध्ये दिलेला की या इथे असणाऱ्या SCमध्ये सब क्लासिफिकेशन करणं हे माझ्या दृष्टीनं अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळं अजून SCमधल्या सुद्धा जातींचं डिव्हिजन होऊ शकतं. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितले, आज जाती जातीमधल्या भिंती अत्यंत रिजिड करण्याचा जो प्रयोग आहे तो अप्रत्यक्ष पद्धतीने ह्या पद्धतीने होणार आहे. तेव्हा ह्या सर्व गोष्टींना पुढील काळामध्ये त्यांनी या अशा पद्धतीने बाबासाहेबांच्या जातीयंत्राच्या लढाईच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारचं असा निर्णय देऊ नये अशी मी अपेक्षा करतो.
Thank you.
धन्यवाद.
चला.